श्री स्वामी समर्थ. आज मी जो व्हिडिओ घेऊन आले आहे तो मुलांच्या अभ्यासासाठी, मुलांनी अभ्यास करावा, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागावं, त्याचप्रमाणे मुलांनी आपल्या इतर मुलांपेक्षा चांगले मार्क पडावे अशी सगळ्या पालकांची इच्छा असते. पण तसं होत नाही, कारण हे मोबाईलचं युग चालू आहे. सगळ्या मुलांना मोबाईलची अतिशय आवड लागलेली आहे. मोबाईलमध्येच तासन तास मुलं खेळत असतात. तर त्यावर एक उपाय आहे, ते म्हणजे आपण जर मुलांकडून डेली 10 मिनटं मेडिटेशन करून घेतलं तर त्याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे. मेडिटेशनसोबत त्यांनी जर हनुमान चालीसा डेली आपल्या नियमितच्या सेवेमध्ये जर घेतली, हनुमान चालिसेनी मुलांना बुद्धीमध्ये 100% फरक पडणार आहे. त्यांचे मार्क ते चांगले घेऊन येणार आहे. त्याचबरोबर त्यांना अभ्यास देखील करायचा आहे. मी असं म्हणणार नाही की तुम्ही अभ्यास करू नका आणि फक्त हनुमान चालीसा म्हणा आणि तुम्हाला मार्क पडतील, असं नाही आहे. आपल्याला आपले कष्ट कर्म तर करायचे आहे, कर्माबरोबर भाग्याची साथ लाभावी आणि आपल्याला आत्मविश्वास वाढावा, कोणती तरी दैवी शक्ती आपल्यावर आशीर्वाद द्यावी, यासाठी आपल्याला हनुमान चालिसेचे पाठ करायचं आहे. तुलसीदासांनी हनुमान चालिसेत सांगितलेलंच आहे, श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुर सुधारी, बर्णव रघुबल बिमल जशु जो दायक फलचारी, बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धी विद्या देहु मोही हरो कलेस विकार. हनुमान चालिसेमध्येच आपल्याला सांगितलेलं आहे की जर आपल्याला बुद्धी पाहिजे असेल, विद्या पाहिजे असेल, बल पाहिजे असेल तर तुम्ही हनुमान चालिसा म्हणा. मग आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पाहिजे आहेत, म्हणून आपण नियमित आपल्या पठणामध्ये किंवा सेवेमध्ये हनुमान चालिसेचा अंतर्भाव केला तर 100% आपल्याला फळ येणारच आहे. मी स्वतः नेहमी घेते आणि माझ्या मुलांना सुद्धा घ्यायला लावते. म्हणून पालकांना सगळ्यांना विनंती आहे, जर आपण आपल्या मुलांकडून हनुमान चालिसा म्हणून घेतली तर त्यांच्या बुद्धीमध्ये 100% फरक पडणार आहे. अजून एक सांगते की सकाळी उठल्यानंतर अंघोळ झाल्यानंतर जर मुलांना सूर्याला अर्घ्य द्यायला लावले, म्हणजे सूर्याला पाणी द्यायला लावले, तर मुलांच्या बुद्धीमध्ये 100% फरक पडतो आणि मुलांची एकाग्रता वाढण्यास मदत होते. या सगळ्या गोष्टीमागे शास्त्रीय कारण देखील आहेत. आपण या सगळ्या गोष्टी मुलांकडून करून घ्याव्यात अशी मला खूप असं मला वाटतं आणि त्यामुळेच आपल्या मुलांमध्ये 100% फरक पडणार आहे. आपण याचा अनुभव घ्यावा आणि अनुभव घेतल्यानंतर आपल्या मुलांमध्ये काय फरक पडला 100% कमेंट बॉक्स करावी, कमेंटमध्ये कमेंट करावी की माझ्या मुलांमध्ये फरक पडला. जर हा व्हिडिओ बघून 4 माणसांमध्ये किंवा 4 मुलांमध्ये जरी फरक पडला किंवा पालकांना जरी समजलं की आपण आपल्या मुलांकडून या गोष्टी करून घेतल्या पाहिजे, तरी माझा व्हिडिओ करण्याचं सार्थक झालं असं मी म्हणेन. आणि आपल्या हनुमानजींकडे सगळ्यांसाठी प्रार्थना करेल की सगळ्यांची मुलं ही चांगली हुशार असून त्यांना आयुष्यामध्ये त्यांची प्रत्येकाची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, असंच मी या व्हिडिओद्वारे सांगू इच्छिते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.